नमस्कार, कोकण संध्या बातमीपत्रात मी शीतल पाटील आहे आपल्यासोबत. कोकण संध्या म्हणजेच सत्य हेच जे तुमच्या समोर. कोकण संध्या घेऊन आले आपल्यासाठी ताज्या घडामोडी. जाणून घेऊया या क्षणाची महत्त्वपूर्ण बातमी.
जागतिक महिला दिनी लाडक्या बहिणी करणार आंदोलन. लाडकी बहीण योजनेचा आमिष दाखवून फसवणूक केल्याप्रकरणी सरकारच्या विरोधात अखिल भारतीय मानवाधिकार आयोगाच्या महाराष्ट्र राज्य प्रदेशाध्यक्षा विनिता बर्फे या जागतिक महिला दिनी अर्थात 8 मार्चला आझाद मैदानावर धरणे आंदोलन करणार आहेत. राज्यातील महिलांच्या आर्थिक स्वातंत्र्यासाठी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आमिष दाखवलं होतं. राज्यातील 21 ते 65 वर्ष वयोगटातील सरसकट 2 कोटी महिलांना अपात्र न पाहताच 1500 रुपये देण्यास सुरुवात केली. आता पात्रता अपात्रतेचा नवा खेळ सुरू केला. बहुमत मिळविल्यानंतर 4500 लाडक्या बहिणींची भाऊबीज कायमची बंद करणार असल्याच्या बातम्या प्रसिद्ध झाल्या. सरकारने सरसकट सर्व बहिणींना लाडकी बहीण योजना लागू करावी यासाठी सरकार विरोधात आंदोलन करणार आहे. लाडक्या बहिणींनीही या आंदोलनात सहभागी व्हावं असं आवाहन विनिता बर्फे यांनी केलंय. Bureau report, Kokansandhya news, Panvel.
या बातमीसोबतच आम्ही आपली रजा घेतोय. पुन्हा भेटूया नव्या बातमीसह. तोपर्यंत आपण पाहत रहा कोकण संध्या टीव्ही न्यूज. सत्य हेच जे तुमच्या समोर. अशाच नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या पेजला फॉलो करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बातमीला लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.